अवघ्या महाराष्ट्राचं आराध्य दैवत आणि राहुरीची माहेरवाशीण असलेल्या आई तुळजाभवानी देवी पालखीची अरुणसाहेब तनपुरे, सौ सुजाताताई तनपुरे आणि युवा नेते अक्षय कर्डिले यांच्या हस्ते आरती करण्यात आली. त्यानंतर शहरामधील मुख्य रस्त्यावरून मिरवणूक काढून शहरातील प्रमुख मानकरी असलेल्या विविध मान्यवरांच्या हस्ते साडी चोळीनं ओटी भरण करत 25 सप्टेंबर रोजी सायंकाळी पालखीचे तुळजापूरकडे प्रस्थान करण्यात आले. राहुरी शहरामध्ये माहेरघर असलेल्या आई तुळजाभवानी देवी मंदिरामध्ये कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती अरुणसाहेब तनपुरे यांनी सपत्नीक देवीच्या पालखीची आरती केली आहे. त्यानंतर युवा नेते अक्षय कर्डिले यांच्या हस्ते आरती करून पालखी मंदिरामधून बाहेर काढण्यात आली. राहुरी नगर परिषदेनं यावर्षी पालखीची ट्रॅक्टर ट्रॉलीमधून मिरवणूक काढण्याचा निर्णय घेतला होता. या निर्णयाचं काही लोकांनी स्वागत केलंय तर काही जणांनी तीव्र विरोध केलाय. त्यामुळे काही काळ तणावाचं वातावरण इथे निर्माण झालं होतं. मात्र परंपरेनुसार मंदिर ते शिवाजी चौक परिसरामध्ये तरुणांनी पालखी खांद्यावरती नेऊन नाचवली आहे. यावेळी नंदकुमार तनपुरे, सुरेश करपे, रमेश जंगम, विलास जंगम, अर्जुन बुराडे, गौरी जंगम, संजय फंड, अनिस आतार, राजेंद्र दुधाडे, संतोष नागरे, सुनील दाभाडे, स्वप्नील ढवळे, ओंकार अष्टेकर, किरण भालेकर, शुभम बेलेकर आदी इथे उपस्थित होते. त्यानंतर पालखी ट्रॉलीमध्ये ठेवून पुढे मार्गस्थ करण्यात आली आहे. शनी मंदिर इथे राहुरी नगर परिषदेच्या वतीनं पालखीचं स्वागत करून पालखीचे मानकरी असलेल्या मान्यवरांचा यथोचित सत्कार करण्यात आला. राहुरी हे तुळजाभवानी देवीचं माहेरघर आहे. इथे खांद्यावरती पालखीचं प्रस्थान करण्याची पूर्वापार चाललेली परंपरा आहे. ती मोडीत काढण्याचा प्रयत्न काही जण करतायत. त्यामुळे भाविकांच्या भावनांशी खेळू नये असं मत माजी उपनगराध्यक्ष RR Tanpure, विद्यमान नगरसेवक अक्षय तनपुरे, सोन्याबापू जगदने, अण्णा पाटील शेटे, सुनील पवार यांनी व्यक्त केलं.
सालाबादप्रमाणे पालखीची प्रथेप्रमाणे पूजा होऊन राहुरीतून मिरवणूक काढून तिचा प्रस्ताव होणार आहे. परंतु काही नवीन एक प्रथा काही मंडळाला मान्य नाही झाली थोडीशी, त्याच्यामध्ये ट्रॅक्टरमधून मिरवणूक प्रथम आपले आज किती वर्ष साधारणतः पालखी इथून जाती, त्या निमित्ताने तिचं काही मंडळाचं म्हणणं होतं की सालाबादप्रमाणे पायीच तिचं प्रस्थान व्हावं, परंतु काही विटंबना होत असल्यामुळं त्यांनी काही प्रथा बदलायचं काम केलं, का की पहिली राहुरी छोटी राहुरी असल्यामुळं राहुरीतल्या शहरामध्ये तिचं मिरवणूक व्हायची खांद्यावरती, परंतु आता भाग मोठा झाला आणि मग तिची प्रथा, तिची विटंबना व्हायला लागली, म्हणून तिच्यात थोडासा बदल करून ट्रॉलीतून मिरवणूक काढण्यात आली. पण रुटीन जर उद्या एखाद्या वेळेस असं होऊ शकतं तर तिची प्रथा मोडल्या जाईल, असं न होता की ट्रॉलीतून का होईना पण तो तो भाग जरी घेतला. आता राहुरीतला भाग थोडा मोठा झाल्यामुळं वड्या नाल्यापर्यंत तिचं प्रास्ताविक लोक पोरांनी तिला न्यायचा प्रयत्न करतात, परंतु ते न होता, ते विटंबना न होता तिचं चांगलं पावित्र्य राहावा ही सर्व चॅनलच्या माध्यमातून विनंती करतो आणि प्रथा ही मोडीत नाही निघणार अशी शुभेच्छा व्यक्त करतो.
तर पालखीची ट्रॉलीमधनं मिरवणूक काढली तर सर्वांना व्यवस्थित दर्शन घेता येईल, त्यामुळे दोन गटामध्ये भांडणं आणि मारामाऱ्या होणार नाहीत, तसेच पालखीचं वेळेवरती प्रस्थान होईल असं मत माजी नगरसेवक ताराचंद तनपुरे यांनी व्यक्त केलंय. मात्र अरुणसाहेब तनपुरे यांनी तरुणांची समजूत काढून पालखीला ट्रॉलीमधनं रवाना केलंय. तर अक्षय कर्डिले यांनी पालखीचं पावित्र्य जपण्याबरोबरच भाविकांच्या भावना दुखवता कामा नये असं मत व्यक्त केलंय.
आज या ठिकाणी तुळजापूर माता तसेच आमची अंबिका देवी या पालखीच्या प्रस्थानाच्या निमित्तानं इथं राहुरी शहरामध्ये इथं उपस्थित असलेले आपले नगरसेवक अण्णासाहेबजी शेटे, त्याचप्रमाणे इथं उपस्थित असणारे आपले जब्बारभाई, तसेच शुभमजी बेलेकर, भुजाडी, राहुलजी कातुरे, त्याचप्रमाणे आमच्या बुऱ्हाणनगरचे खरं म्हणजे पहिल्यापासून जे पालखीची पूजा करणारे आमचे सर्वच भगत, सगळे भगत पुजारी आणि त्यांचं सर्वच असणारे इथं उपस्थित असलेले सर्वच राहुरीचे मित्रपरिवार, सगळ्यांचं मी या निमित्ताने हार्दिक स्वागत करतो व सगळ्यांचे मनपूर्वक आभार मानतो. हे आपल्याला सर्वांनाच माहिती की गेल्या पिढोनपिढीपासून आपली ही प्रथा चालू आहे आणि अंबिका माताचं सांगायचं म्हटलं तर हे राहुरी जर सांगायचं म्हटलं ते माहेर, राहुरीचं माहेर आहे आणि इथून दरवर्षी सालाबादप्रमाणे इथून पालखीची सुरुवात होत असते आणि आज सुरुवात केल्याच्या नंतर आज पूर्ण रात्रभर राहुरी शहरामध्ये प्रत्येक ठिकाणी मंडळाकडे पालखी मिळती. त्यानंतर इथून ती देसवंडीला जाते आणि तिथून पुढं ज्यांचं की सालाबादप्रमाणे जसा त्यांचा रूट ठरलेला आहे त्याप्रमाणे चालू असते. आणि तिसऱ्या माळीला देखील आपल्या बुऱ्हाणनगरमध्ये तिसऱ्या माळीला आता येणाऱ्या 12 तारखेला बुऱ्हाणनगरमध्ये येणार आहे.
आणि बुऱ्हाणनगरचं जर सांगायचं म्हटलं तर सगळ्यात जे काय गाव म्हणायचं सांगायचं म्हटलं पालखी देवीचं तर ते गाव हे बुऱ्हाणनगर आहे. कारण की बुऱ्हाणनगरवरूनच जे काय आपल्याला सगळ्यांनाच माहिती की जो जुना जुना इतिहास आहे ती देवी आधी बुऱ्हाणनगरमध्येच होती आणि बुऱ्हाणनगरवरून खरं म्हणजे तुळजापूरला स्थायिक होण्याचं काम झालं आहे. आणि आज आपण पाहतो की तिथं देखील एकादशीला या आपल्या दसऱ्याला सर्व आमच्या बुऱ्हाणनगरचे जे काही देवीची गेल्या पूर्वीपासून सेवा करतात त्यांना देखील तिथं तुळजापूरमध्ये मोठा मान देण्याचं काम हे खरं म्हणजे आहे. आणि आज मी सगळ्यांना आज जे काही मी इथं आलो आणि आता जे काही सगळ्या मुलांच्या म्हणण्यानुसार आता काहींचं म्हणणं आहे की पूर्वी पिढोनपिढी जशा ज्याप्रमाणे पालखी चालू आहे त्याप्रमाणेच पालखी खांद्यावर मिरवणूक झाली पाहिजे. पण काही जे काही वरिष्ठ मंडळी त्यांची बी काहींची इच्छा आहे की पालखी ट्रॅक्टरमध्ये मिरली पाहिजे. पण खरं म्हणजे पूर्वीपासून जर सांगायचं म्हटलं तर पालखीचा खरा मान हा खांद्यावरतीच मिरवायचा हा प्रत्येक ठिकाणी मान आहे. पण निश्चितपणे ज्याला ज्या पद्धतीने आता काळ आणि वेळ बदलला आहे, पण आता जे ज्या मुलांना खांद्यावर घेण्याची इच्छा आहे आणि खांद्यावर पालखी चालवायची इच्छा आहे त्यांनी त्याचप्रमाणे ज्यांची जशी प्रथा आहे ती चालू ठेवावं. आणि ज्या लोकांना ज्यांना ज्यांना या गोष्टीची मान्यता आहे की आम्ही ट्रॅक्टरमध्ये फिरून चांगल्या प्रकारे करू शकतो तर त्यांनी त्यांच्या पद्धतीने ट्रॅक्टरमध्ये फिरवण्याचं काम करावं असं मी या निमित्तानं आपल्याला सगळ्यांनाच या निमित्तानं सांगतो. आणि पुन्हा एकदा आपले सगळ्यांचेच ह्या पालखीच्या प्रस्थानाच्या निमित्तानं सगळ्यांच्या आल्याबद्दल तिथं मनपूर्वक आभार मानतो. आणि आपल्याला सर्वांनाच कोणालाही कोणत्या गोष्टीची आता हे जे काही आहे हे सगळं आपण देवासाठी करतोय आणि हे देवाच्या मान्यानेच कोणत्या गोष्टीला कुणीच अडीअडचण आणू नये आणि सगळ्यांनी चांगल्या प्रकारे हे पिढोनपाड आपली जशी प्रथा चालू आहे ती चांगल्या पद्धतीने आपल्या शांततेत पालखी सोहळा पार पाडतो त्याच पद्धतीने पार पाडण्याचं काम व्हावं असं मी सगळ्यांना नम्र विनंती करतो. आणि आपल्याला सगळ्यांनाच आमदार शिवाजीराव कर्डिले साहेबांच्या वतीने व सर्वच इथं आपल्या मतदारसंघाच्या वतीने मनपूर्वक सगळ्यांना इथून पुढच्या सोहळ्यासाठी सर्व भक्तांना आणि त्याचप्रमाणे सर्वच आपल्या पूर्ण नगर जिल्ह्याला की आपलं भाग्य आहे की आपल्या इथं ह्या पावनभूमीमध्ये खरं म्हणजे हिचं पालखीचं सगळं राहुरी असन नगरमध्ये असन हिचं स्थान आहे. तर निश्चितपणे आपलं भाग्य आहे आणि आपण त्याच पद्धतीने जे काही आपल्या हातामध्ये जे कार्य आहे ते चांगल्या प्रकारे करावं अशी नम्र विनंती करतो. आणि सगळ्यांनाच कर्डिले साहेबांच्या वतीने मनपूर्वक पालखी सोहळ्याच्या निमित्तानं मनपूर्वक अशा शुभेच्छा इथून थांबतो.
आज या ठिकाणी तुळजापूरच्या देवीची आरती व पूजा परंपरेनुसार झालेली आहे व पालखीचं प्रस्थान तुळजापूरच्या दिशेने करण्यात आलं आहे. तरी येणाऱ्या नवरात्री उत्सवाच्या मी आपणा सर्वांना शुभेच्छा देतो.
मनोज साळवे सह सतीश फुलसौंदर, सी 24 तास, राहुरी.
सबस्क्राईब करा आमच्या यूट्यूब चॅनलवर आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा सर्वात पहिले आपल्या परिसरातील बातम्या बघण्यासाठी.